अरे अरे उभे राहा, तुमचा बाप तिकडे टवाळखोळ्या करत असतो आणि तुमचा सकाळपासून किंग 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 किंग. या माणसाला काही पोराचा खयाल नाही, काही नाही. माझं चुकलं म्हणा या माणसाशी लगीन करून. अरे उभे राहा बे, उभे राहा. सकाळपासून किंग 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 किंग. रातभर झोपून नाही देत हे पोरं, बापासारखेच आहेत नाही पण.
ओय होय
वा. आवडलं का? का ग बाबा, काय आणलंस का?
अहो सुलभीच्या गावी गेलो तो.
हा.
अहो तीनच जण खा जा तुझ्या पोरासाठी.
हो का?
अहो का म्हणते तू माझ्या नातू का?
का म्हणतील का? मोठे बदमाश आहेत बापासारखे.
आम्ही माझ्या नातवाला धरतो.
धर का बाबा, आपण बराबर धरतो नाही देतील.
काय म्हणते तू?
ओय होय
हो धरा.
बापरे, अबे तुम्ही मोठे बदमाश झाल्या का बे? अबे आपल्या बापासारखे नको हो जा बे, बे माझ्यासारखे हो जा, या संपत सारखे.
आता कसे होते का का माहित, मला तर वाटते बाबा आपल्या बापासारखेच होते बदमाश लेकाचे.
हम्म. हे जुवारा,
मग का
अहो असे कसे होतील बा? अहो माझ्यासारखे होतील या संपत सारखे.
हो शिकवले का तू? शिकव. तुझेच पोरं तुझेच नाही, तुझेच ना तू.
काशी
साला याच्यासाठी किती मेहनत करावं लागते तू माझा मलाच माहित आहे. हो ना वा?
पोरा भाषा
ओय ओय ओय
भाषा केलंस का या गावामध्ये मेहनत? कोणीच नाही केली का?
हो ना का?
आगा पोरी तर माझ्या जन्म दिला, तू किती मेहनत केलं का?
व्हिडिओ माझ्या भूषणचा वाटा माझ्या अजून एकच आहे.
साले मुक्तेत बे बापा हे साले हगून येते भोसडी.
काय नाव घे ना का नातू सोनं तुलाही नाही का नातू जोड लागते.
अगं नातू समजून का अगा कपडा मला एकच नाही का गावाला याद आलं का?
मामा रात दिवस तर मलाच जगावं लागला का? नाही मामा, तू नातू नातू म्हणतेस, त्या माझ्या आणि त्या अजयच्या पोरात किती फरक पडलास का? त्याले मस्त कपडे घेऊन अजयच्या पोराच्या चांगले कपडे घेऊन आणते आणि माझ्या पोराले साधी हातभर चिंदी तरी आणतेस का का? येतेस का?
ते घेईल ते घेईल ना माझं बा, घेईल मग.
असाच येते कधी मग
मी कुठं भेदभाव करताव ग?
कमले तू आता बोलू नको, बाप आला का तुझी जास्त चित चरचर करते.
पोराचा आहे ना पोरीचा एकच राहतो.
नवरा तुला खराबच दिसते.
हो, मोठा सुदनिकच आहे ना माझा नवरा, गुणाचा नवानाचा.
बरोबर पोरी. कमले, तू गिराय ना?
नाही मामा, तू ले आमच्या दोघांमध्ये झगडल्याशिवाय करमत नाही, नाही का?
याला कुठे झगडे मध्ये का का?
तू ये- असं येत जा आमच्या गावाला झगडे लावायला आणि पोरीला घेऊन जा.
हे कोणी झगडत का का?
कायचे झगडे लावले ते माझ्या बापानं? हं? कायचे झगडे लावले माझ्या बापानं?
देव दोन
सांगा बरं. नाही, कायचे झगडे लावले सांगा तुम्ही.
त्याच्या आधी दोन दे. मी आज तुझ्या पाठीशी.
होय होय.
आहे कमले, मी का म्हणतो, जेवायचं तेव्हा झगडेच लावते.
हं.
मग
माझ्या बापाला काम धंदेच नाही ना, तुझ्या घरी झगडेच लावायला येते.
ते कोण
पाजावई, मी आपल्या नातवाला भेटायला आलो आणि हे लग्न पत्रिका देवाला आलो. हे घे पोरी थैला, मी नातवाला धरला. एक पत्रिका का ना खाजा बघ नातवाचा. मग
कायची पत्रिका होय का?
वा नातवाला खाजा आणलो. मग जाऊ हा आत्याला माझा नातवाचा खाजा आहे, हा नातवाचा.
ते का नाही खाणार तुझा.
हा, मी नातवाले आणलो आणि माझ्या पोरीले. पोरगी माझी कशी वारून गेली का?
आता पोरी काय नाही खाते का? नातवाला द्यावा.
मग दोन दोन पोर झाल्यावर माझी पोरगी पाहिजे वारून गेली.
सारा कुबड कुबड गेला बा बाबा.
निसता नाही का पोराचा नाव राहते ना माझ्याच खाते.
बाय दवाखान्यात नेलं का मग?
पेपर अबे आहे माझ्याकडे ते.
लॉटरी लागते, लॉटरी लॉटरी लागते.
कमले, नंबर बरोबर आहे ना बा? झिरो तीन आठ. कमले, कमले, आव लागली लागली, आव लागली लागली कमले, लागली लागली.
हा.
आम्ही आता बहुत श्रीमंत झालो.
किती लागली हो?
अव पाच लाखाची.
मग दोन चौथा पाचवा
अजून दोन आहेत.
पाच लाखाची?
मग
मला नाही लागे बा कसा.
नाही का? पाच आहे का?
अव खरंच का व?
मी रोज तालीमला जातो ना.
खरंच पाच लाखाची लागली.
चौथा दिनकर
ते तिकडे पोरगा लढत आहे.
आता यायचं का झाला?
तो पागल बनते. तो भिकारीवाला गाणं म्हणून पाय अजून
अबे उभे राहा ना बे, का आले बोंबलता?
आता गाणं म्हणाला, हा गाणं म्हणाल भाऊ.
कमले, आतापर्यंत जे काही.
झालं ते झालं.
ह्या गाणं त्या लहानच्या पोरावर म्हणते.
आता नाही कमले, मी तुला आता सगळे सुख दे, माझ्या पोराले सगळे सुख दे. आणि या पाच लाखाच्या पैशांना नाही का एखादा धंदा टाकतो.
काय धंदा?
आव धंदा म्हणजे एका माझ्या सोन्याला फुगे विकायला लावीन, एका माझ्या मोन्याला केसाला भांडे विकायला लावीन. तू विक चुप, मी विकतो गुपचूप. आम्हाला काही असे ड्युटी लागेल.
हो बरोबर आहे म्हणा तुमचं.
मग माझ्या पोरगा का म्हणते बे होगा बे. तुझाच बाप हो ना, का उलटा का का नातो का बे? तू धरणार होतो ये कसे काय ये, ये, कसे हे करते? कोण आहे आज ना? मग एकट्या वेळेस हा. कशाच? बाळ मा बाळ माझे लय गुणवान बाई, झाली अंशात नवलाई. बाळ माझे लय गुणवान बाई, झाली अंशात नवलाई. जो तो येऊन धरितो तुझू गाई करीतो, जो तो येऊन धरितो तुझू गाई करीतो. माझे बाई माझा राजकुमार, विसरणाचा जोर शिरलेली टिकोर, त्यात झुलतो बाई माझा राजकुमार. रंगे बेरंगी गुलाब फुलांनी बसून हसून रंग बेरंगी गुलाब फुलांनी बसून हसून मी नक्षिका भरितो तुझ करीतो, मी नक्षिका भरितो तुझ गाई करीतो. बाळ माझे लाल गुलाबी ओठ लाल लाल, सूर्य गोडा बोबडे बोल. लाल गुलाबी ओठ लाल लाल, सूर्य बोबडे बोल. आला जन्माची आमदाना घेऊन या पाना, आला जन्माची आमदाना घेऊन या पाना. कमला सावरीते तुझ गाई कमला सावरीते तुझ गाई करते. बाळ माझे बाळ माझे लय गुणवान बाई, झाली अंशात नवलाई. जो तो येऊन धरितो तुझ गाई.